महाराज कुठल्याही भक्ताला असा अर्धवट काहीतरी करून सोडत नाहीत. ते त्याला मार्ग दाखवतात म्हणजे दाखवतात, फक्त ती वेळ हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे.
हो. बरोबर.
आणि खरंच ती वेळ यावी. आता त्या वेळेची आपल्याला किंमत राहत नाही.
हं.
असं जर पटकन चुटकी मागून काही मिळत असेल तर त्याची किंमत खरंच राहणार नाही.
हां, बरोबर.
पण काही काहींचे प्रश्न अतिशय गंभीर असतात, आजारपण असतं किंवा आयुष्याच्या एखाद्या विचित्र टप्प्याला ते जाऊन पोचलेले असतात की तिथे आपल्याला पण त्यांचं ऐकताना माझं एक व्यक्ती म्हणून खूप मन हळवं झालेलं असतं.
हां.
पण महाराज आहेत शेवटी कधी कधी महाराज त्या परिस्थितीत सुद्धा त्याला शिव्या घालायला लावतात की त्याला सांग तो नालायक आहे, तो अमकं आहे, तो तमकं आहे.
हं.
मी माझी मर्यादा ठेवून काय बोलायचं ते बोलते, पण ह्यांच्या जे ओघ आहे तो थांबत नाही.
हां.
ते त्या प्रकारेच त्या ओघातच ते कार्य करत असतात.
हां.
महाराजांचं घर त्या प्रत्येकासाठी उघडं आहे, ज्याला खरंच कुठे सांगायला जागा नाही, ज्याला काही आपली दुःख मांडायला जागा नाही, किंवा ज्याला समाजावरती आज विश्वास राहिला नाहीये, ज्याला कुठली मैत्री नाहीये, ज्याला कोणी नातेवाईक उरले नाहीयेत, अशासाठी महाराजांचं घर खरंच उघडं आहे. त्यांनी यावं आणि महाराजांच्या डोळ्यात बघून आपला प्रश्न सांगावा आणि अशासाठीच हे घर आहे. लोकांना त्यांचं कुळ माहीत नसतं, म्हणजे कुलातली देवी माहिती नसते किंवा काही गोष्टी माहिती नसतात, तर ते आम्हाला विचारतात की आता मी काय करायचंय.
हं. हं.
म्हटलं स्वामी समर्थांना फक्त हाक मारा. ते तुमचं जे देवी सापडत नसेल, देव सापडत नसेल, तर महाराज काही काळाने अशी माणसं तुमच्याकडे उभं करतात जे तुम्हाला तुमच्या देवापर्यंत नेऊन पोहोचवतात.
बरोबर.
तर ही लीला महाराजांमध्ये नक्की आहे आणि ती खूप आधार देणारी लीला आहे.
हं.